बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. तर काल माहिती तुम्हाला मॅटर काय झालं आपल्या महाराष्ट्रामध्ये. आपल्यात काय झालं माहिती आहे का? जो जोक आहे तो गुन्हा झालाय आणि जो गुन्हा आहे तो जोक झालाय. जे रेप करतेत, गुन्हा करतेत, त्यांना लोक काय करतात, डोक्यावर घेते ते. आणि जे फक्त असं एक साधा जोक करतोय त्याच्या मागे किती लागते बघितलं का तुम्ही? पहिल्यांदा ही व्हिडिओ बघा, मग मी तुम्हाला पुढचं सगळं सांगतो.
मंत्री नहीं वो दल बदलू है और कहा क्या जाए, जिस थाली में खाए उसमें ही वो छेद कर जाए. मंत्रालय से ज्यादा फडणवीस की गोदी में मिल जाए, तीर कमान मिला है इसको बाप मेरा ये चाहे. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. सोचो ना, मतलब ये politics है इनकी. परिवारवाद खत्म करना था, किसी का बाप चुरा लिया. क्या रिप्लाई होगा भाई? मैं मिलूं कल तेंदुलकर के बेटे को, बोलूं कि आजा भाई लंच पे मिलते हैं, आधा घंटा तेंदुलकर की तारीफ करूं और बोलूं कि देख आज से पर वो मेरा बाप है, तू ढूंढ ले कोई ऑन the way.
आता ह्या व्हिडिओतून तुम्हाला काय कळलं की ह्याच्यातून एका माणसावर व्यंग्य केले, पण त्याचं नाव घेतलं का त्यांना? नाही घेतलं. ते म्हणतात ना, चोर के दाढी में तिनका, ते असं झालं इथं. मग Kunal Kamra काय म्हणला की गद्दार आहे म्हणून. आता हा शब्द गद्दार आहे म्हणून लोकांनी, म्हणजे ज्या गुंडांनी, त्यांना आपण शिवसैनिक म्हणू शकत नाही, कारण शिवसैनिक म्हणणे ते त्या लायकीचे नाही ते. आता जे हे स्वतःला शिवसैनिक म्हणतात ह्यांची मी इज्जत आणि लायकी का काढली, तर जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांवरती सोलापूरकर आणि कोरटकर ह्या दोघांनी पळपुटा म्हणून उद्गार काढले, तेव्हा ह्या शिवसैनिकांना काय असं वाटलं नाही का की बाबा आपल्या बापाला ह्याने असं असं बोललंय, मग ह्याच्या ऑफिसला जावं, ह्याच्या घराची तोडफोड करावी, असं त्यांना वाटलं का? नाही. का? तर हे ह्यांच्या पार्टीचे होते. आता ह्या कुणाल कामरानं ही जी कविता म्हणलेली आहे, म्हणजे गाण्याच्या माध्यमातून जी कविता त्यांना बोलून दाखवली, ही काय असं ती स्वतः त्यांनी लिहिलेली किंवा कल्पना करून ही केलेली नाही. जे ऑनलाईन जे दिसत होतं त्या गोष्टीला धरून त्यांना ती कविता केलेली आहे. गद्दार असो किंवा ते गुवाहाटीला गेलेले, हे सगळं त्याने स्वतः तर कल्पना केली नाही त्यांना की गुवाहाटीला गेला, हे जे सगळं दिसतंय समोर त्यानं ते बघून तर हे गाणं लिहिलेलं आहे. आता काल काय झालं, स्वतः उद्धव ठाकरेजी काय म्हणले माहिती आहे का? हा ते गद्दारच आहेत म्हणले. मग आता तुम्ही उद्धव ठाकरेंच्या घरी जाऊन किंवा त्यांच्या ऑफिसला जाऊन तोडफोड का करत नाही? करू शकत नाही, कारण जर तुम्ही तोडफोड केली तर त्यांचे कार्यकर्ते येऊन तुमची तोडफोड करतात. पण आता कुणाल कामराला कोण आहे, कुणाल कामराला कोण नाही असं वाटून घेऊ नका. कुणाल कामराच्या पाठीमागं पूर्ण भारताची जनता आहे. तुम्ही जर त्याच्या चॅनलवर जाऊन बघितलं ना, त्याचे तुम्ही फक्त काय करा माहिती आहे का, ते जे हे आहेत ना कॉमेंट सेक्शन, ते एकदा वाचून बघा, तुम्हाला कळेल. आणि एक हसायची गोष्ट काय माहिती आहे का,
हाँ, हेलो.
Kunal Kamra बात कर रहे क्या?
हम्म, बोलो.
हाँ,
हाँ, बोलो.
जगदीश शर्मा बोल रहा हूँ, शिवसेना शाखा में। क्या बोले रे तूने साहब के बारे में वीडियो डाला है?
कौन कौन सा साहब है ये?
शिंदे साहब, हमारे मुख्यमंत्री, उनके बारे में क्या वीडियो डाला है?
हाँ, अभी तो मुख्यमंत्री का है, उप मुख्यमंत्री है ना.
उप मुख्यमंत्री है, उनके बारे में क्या वीडियो डाला है तूने?
सुन, देखा ना आपने वीडियो?
देखा है, होटल को जाके देख ले हम लोग ने क्या हाल किया. अभी तू जिधर मिलेगा ना, तेरा भी वही हाल होगा.
आजा तमिलनाडु, इधर मिलूंगा.
समझा क्या? किधर रहता है तू?
तमिलनाडु.
तमिलनाडु, तेरी तेरी तमिलनाडु में आके मारेगा देखो, वही है Kunal Kamra.
आजा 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 तमिलनाडु आजा.
हेलो, किधर आने का?
तमिलनाडु.
तमिलनाडु में कैसा पूछेगा भाई?
आता हे जे व्यंग्य केले किंवा जे म्हणतात की अपमान केला आहे, हा पहिल्यांदाच केला आहे का किंवा ह्या एकाच माणसाचा केला का? फेकू, टरबुजा, फावडा हे असे अनेक शब्द आहेत, भरपूर शब्द आहेत जे वेगवेगळ्या लोकांना या लोकांनी दिलेले आहेत. पण आता ह्या व्यंग्याला कसं घ्यायचं हे यांच्यावर असते ना. आता एवढं सगळं बोलतात, लोक ऐकून घेतात, शांत बसतात. ही लोकांचं कसं मेमरी पॉवर कमी आहे आपल्या जनतेची. ही जर काही गोष्ट घडली ना, हे फक्त लेतले एक महिना किंवा 2 महिने राहते, नंतर सगळे विसरून जातात. आता ह्या व्हिडिओवरून जो काही गदारोळ झाला ना, हे एवढा होणार नव्हताच. कुणाल कामरानं एकनाथ शिंदेचं नाव घेतलं नव्हतं. ह्यातून काय कळतंय, उडता तीर कळालं ना. त्यामुळे कसं असतं माहिती आहे का, असल्या गोष्टींना जास्त तुम्ही प्रोत्साहन द्यायचं नसतंय. आता हे प्रोत्साहन दिल्यामुळे काय झालं माहिती आहे का, ती व्हिडिओ जास्त लोकांकडे गेला, व्हायरल झाला की बाबा काय म्हणला काय म्हणला. आतापर्यंत काय केलं असतं, काही लोकांनी, काही लाख लोकांनी ते व्हिडिओ बघितला असता. कारण कुणाल कामराचं जे वॉचिंग व्ह्यूवर आहेत ना, काही लाख आहेत. पण आता ह्या कॉन्ट्रोवर्सीमुळं हा व्हिडिओ करोडो लोकांपर्यंत गेला. जो व्हिडिओ फक्त लाख लोक बघणार होते ते आता करोडो लोक बघतात. कुणाच्या बावटपणामुळं? ह्यांच्या बावटपणामुळं. काही गोष्टी तिथे तिथे सोडून द्यायच्या असतात, त्याला असं वर धरून बसायचं नाही. आणि ह्यांना काय वाटलं असेल माहिती आहे, ह्यांना वाटलं की अरे आमच्या नेत्याचा त्याने अपमान केला आहे, मग आता आम्ही वर येणार. म्हणजे काय काय तसं ह्याच्यातून संधीचा फायदा घेऊन वर यायला बघतात, पण त्याचा परिणाम काय होतो, जेलमध्ये जातात. ह्यांना जे कार्यकर्ते होते ज्यांनी असा राडा केला, काय केलं पोलिसांनी त्यांच्या घरात जाऊन घुसून त्यांना बाहेर ओढून त्यांना घेऊन गेलेत. म्हणजे अशा कार्यकर्त्यांचं काय काय करायचं, कार्यकर्त्यांचं जे हजार देतात किंवा बिर्याणी खायला नेतात, बस एवढंच. अशा कार्यकर्त्यांना कळायला पाहिजे की आपण कुणाच्या पाठीमागे जावं. पाठीमागे जायची गरजच नाही ना कुणाच्या. स्वतः कामधंदा करा, काही ना काही तुम्ही करा. ह्याच्या मागे जा, त्याच्या मागे जा, गर्दी म्हणून जायचं, ह्यातून काय मिळत नाही. बिर्याणी, दारू. आता हे जे व्यंग्य केलंय, अपमान केलंय असं म्हणतात, तर मग राग कोणाला यायला पाहिजे? एकनाथ शिंदेला किंवा एकनाथ शिंदेच्या मुलांना यायला पाहिजे ना. मग त्यांनी जाऊन ते तोडफोड करायला पाहिजे. ते करतात का तोडफोड? जे करायला कोणी पाहिजे हे नाही करायला पाहिजे, पण करतात कोण? तुमच्यासारखे बावळट कार्यकर्ते करतात, बिर्याणीवर आणि दारूवर जगणारे. आणि काय होतं तुमचं, तुम्ही जेलमध्ये जाता, तुमच्यावर केस गुन्हा करतायत, आणि मग काय नंतर मग तुमचे आयुष्यभर ह्या गुन्ह्यामध्ये तुम्ही जाता, कारण तुम्हाला दुसरीकडे नोकरी भेटत नाही किंवा तुमचं समाजात नाव राहत नाही. नाव का राहतं ह्या गुन्हेगार आहे म्हणून. मग आता ह्या गुन्हेगारी क्षेत्रामध्ये तुम्ही मग पडता आणि ह्यातूनच तुमच्या आयुष्याची वाट लागते आणि ह्यातूनच मग तुम्ही गुन्हेगार होता. ह्या गोष्टी आपल्यासारख्यांना कळायला पाहिजे की आपण बाबा कार्यकर्ता काही नसते, सतरंजा उचलणं, बिर्याणी, दारू ह्याच्यामध्ये तुमचं आयुष्य घालू नका. कारण का माहिती आहे का, कारण तुम्ही आता तरुण आहेत म्हणून तुम्हाला ते असं तुमचा वापर करतात. जेव्हा तुम्ही म्हातारे होतात तेव्हा तुम्हाला कुत्रं कोण विचारणार नाही, पण तेव्हा ह्या नेत्यांकडे किंवा ह्या नेत्यांच्या मुलांकडे जे नंतर तेव्हा हे नवीन तरुण बघतात, तुम्हाला ते तेव्हा गिनत नाहीत. त्याच्यामुळे तुम्ही समजून जावा, हे असलं तोडफोड करून ते तुम्हाला काय भेटणार नाही. एक तोडफोड करणार त्यांच्या घरातल्या लोकांनी करायला पाहिजे. आता हे मी जे कार्यकर्त्याबद्दल बोललो हे का बोललो माहिती आहे का, कारण हे पण माझ्या भावासारखे आहेत. ह्यांनी यांचं आयुष्य बर्बाद करू नये म्हणून मी यांना थोडं समज दिली.
आता मेन मुद्द्याकडे येऊ. आता जे हे कुणाल कामरांना बोलले किंवा जे बाकीचे स्टँडअप कॉमेडियन किंवा बाकीचे लोक असे असतील जे असं व्यंग्य करतात, ह्यातून काहीतरी लोकांनी शिकावं म्हणून बोलतात. हे कशाच्या आधारे बोलतात? संविधानाच्या आधारे. संविधानामध्ये काय अधिकार दिलेला आहे? फ्रीडम ऑफ स्पीच, म्हणजे तुम्हाला जो अभिव्यक्ती करायचा जो अधिकार आहे तो तुम्हाला दिलेला आहे. मग आता बाकीचे काय म्हणतात की त्या फ्रीडम ऑफ स्पीचचा तुम्ही गैरवापर करता. गैरवापर कसा होतो? गैरवापर तुम्ही काय टीका केली असेल किंवा अपमान केला असेल तर ते तुम्ही ॲज अ स्पोर्ट्स घ्या ना, की त्याच्यातून तुम्ही काहीतरी शिकता, की त्याच्यावर आपण काम करू, त्याच्यावर तुम्ही विचार करायला पाहिजे ना. पण तसं करत नाहीत, ह्या गोष्टी विचार करत नाहीत. उलट तिथं जाऊन त्याची तोडफोड करणे, त्याला जीव मारण्याची धमकी देणे, मग ह्यातून तुम्हाला काय भेटणार आहे? आणि फक्त एक व्यंग्य केले म्हणून तुम्हाला एवढा राग येतोय. आणि मग तुम्ही काय करता? तुम्ही त्याला जीव मारण्याची धमकी देता, तोडफोड करणे, त्याला जीव मारण्याची धमकी देणे, हे योग्य आहे का? तो खरा गुन्हा आहे आणि त्या कुणाल कामरांना काय गुन्हा केला नाही. मला फक्त एकाच गोष्टीचा एवढं असं डोक्यात बसलंय ना की छत्रपती शिवाजी महाराज हे जे आपल्या स्वराज्याचे बाप आहेत त्यांच्याविषयी पळपुटा म्हणले तेव्हा ह्यांना काही सुद्धा राग आला नाही, पण एका नेत्याबद्दल बोलले म्हणून किती काय काय गदारोळ केलाय त्यांनी. मग ह्यातून काय कळतंय की लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आदर नाही, ह्यांना आदर कोणाबद्दल आहे? नेत्यांबद्दल. आता लोक जर असं व्यंग्य केल्यावर त्या पुढच्या माणसाला धमक्या द्यायला लागले, तोडफोड करायला लागले, तर मग काय होईल माहिती आहे का? हे अभिव्यक्ती जे फ्रीडम ऑफ स्पीच आहे ना, हे किंमत राहणार नाही ह्याला. ह्यातून काय होईल? तानाशाहीचा जन्म होणार आहे. आणि जेव्हा तानाशाही येईल ना तेव्हा तुम्हाला कळेल काय असतं काय नाही. अफगाणिस्तानमध्ये बघा काय चालू आहे, की दाढी किती ठेवायची, कुणी शिक्षण घ्यायचं, कुणी काय करायचं, हे सगळं त्यांनी ठरवलेलं आहे आणि तसंच त्यांना वागावं लागतंय. मग आपल्या भारतामध्ये जेव्हा असं होईल ना तेव्हा तुम्हाला कळेल कर्मा. त्यामुळे जेव्हा कोणी काही व्यंग्य करते किंवा कोणी काही टिप्पणी करते, टीका करते, त्या चांगल्या व्यक्तीप्रमाणे स्वतःच्या मजबूतीसाठी ते वापर करायला पाहिजे त्या गोष्टीचा. असं नाही की तोडफोड करा आणि मारामाऱ्या करा, यातून काय होत नाही, यातून काय होत नाही, यातून फक्त तुमचा बावळपणा दिसून येतो. मला काय म्हणायचं आहे, तुम्ही कुठल्याही नेत्याचं किंवा कुणाचं काहीही समर्थन करा, ज्या गोष्टी चुकीच्या आहेत त्याला चूक म्हणण्याची धमक ठेवा. जो राग तुम्ही कुणाल कामराबद्दल दाखवला ना तेवढाच राग तुम्ही कोरटकर आणि त्या सोलापूरकर ना ह्यांच्याबद्दल दाखवायला पाहिजे होता. आता उद्धव ठाकरे काय म्हणले माहिती आहे का? सत्यमेव जयते असं म्हणणार नाहीत लोक, गद्दारमेव जयते म्हणतात असं म्हणणार. मग आता बघा तुम्हाला काय करायचं आहे. Signing off, tata, bye bye.